सण उत्सवामध्ये पारंपरिक वाद्यांना प्राधान्य द्यावं, जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे. आगामी सण उत्सवामध्ये आपल्या पारंपरिक वाद्यांना प्राधान्य द्या, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी आज दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी नांदुरा येथील टाउन हॉलमध्ये आयोजित शांतता समितीच्या बैठकीत नागरिकांना केले आहे. आगामी काळात येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही शांतता बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. तर सर्व नियमाचे पालन करून सण उत्सव साजरे करावे असे देखील त्यांनी सांगितले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी महाजन, तहसीलदार अजितराव जंगम, मुख्याधिकारी नगर परिषद नांदुरा मिलिंद दालोकाल, नायब तहसीलदार मार्कंड, ठाणेदार जयवंत सातव यासह तालुक्यातील गणेश उत्सव मंडळातील अध्यक्ष, सचिव तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नांदुरा शहरामध्ये आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने आपण शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये नांदुरा शहरातील, तालुक्यातील सर्व वरिष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक, शांतता समितीचे सदस्य, गणपती मंडळाचे सदस्य, पदाधिकारी, आमचे काही वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधिकारी व इतर नागरिक हे सगळे उपस्थित होते. या बैठकीदरम्यान येणारे जे स- श्री गणेशोत्सव आहे, ते मिलाद नबी सणोत्सव आहे, या दरम्यान कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी सर्वांनी आपले आपले मत मांडलेले आहे. तसेच विविध विभाग आहेत, म्हणजे नगरपालिका परिषद असेल, याच्याकडून करण्यात येणारी जी तयारी आहे याचा देखील आढावा घेण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनातर्फे या सण उत्सवाकरिता सर्व नागरिकांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.